श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत राहील त्याच्या जीवनात स्वामी देव तो आनंद पाठवतील आणि ती आनंदाची बातमी देखील. तेव्हा मनपूर्वक हा संदेश स्वीकारण्यासाठी विसरू नका. देव म्हणतात, बाळा, या दिवसांमध्ये मी तुझ्या घरी लक्ष्मी रूपात येत आहे. तू जी काही प्रार्थना माझ्याकडे करत आहेस ते सर्व काही तुला दिल्या जाईल. ते वैभव, ते सुख, ती संपत्ती आणि तुला हवे असलेले आनंद तुला मिळणार आहेत. तुझ्या जीवनात अनेक सुधारणा केल्या जातील. हा संदेश संपण्यापूर्वी मी तुला जे काही आशीर्वाद देत आहे ते मनपूर्वक स्वीकार कर, कारण यातच तुझे कल्याण आहे. बाळा, जेव्हा तुम्ही देवाकडे येऊ लागता, मनापासून श्रद्धेपासून हाका मारू लागता, तेव्हा देवही तुमच्या जीवनात ते उच्च कोटीचे आशीर्वाद देऊ लागतात. जर तुम्ही प्रार्थनापूर्वक ते मागत आहात तर मनात विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या भाग्यात आजपर्यंत तुम्हाला जे काही प्राप्त नव्हते ते देखील प्राप्त होण्याचा मार्ग देव तुमच्यासाठी निर्माण करत आहे. देव तुमच्या जीवनातील अडथळ्यांना दूर करून तुमचे मार्ग सुगम आणि सहज बनवत आहे, यावर विश्वास ठेवा. देव आणि देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या भल्यासाठी सुरू आहे. देव आणि देवाचे कार्य जेव्हा सुरू असते तेव्हा त्यावर विश्वास ठेवा, शंका घेऊ नका. तुमच्या कुटुंबातील आनंद आणि समृद्धी जीवनासाठी आशीर्वाद येत आहे. सध्या तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार केल्या जात आहात जो मार्ग देव तुमच्यासाठी तयार करत आहे. देव म्हणतात, तू तुझ्या सामर्थ्याने पुढे चालत राहा, कुठेही भिवू नकोस, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही ज्या कार्यांमध्ये हात घालाल त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. तुम्हाला ती संधीही प्राप्त होणार आहे. ती संधी गमावू नका. जरी तुमच्या मनात कुणाविषयीही राग, द्वेष असेल तर तो आत्ताच बाहेर काढून टाका. आपले मन स्वच्छ आणि निर्मळ करण्यासाठी देवाची प्रार्थना करत राहा. देव लक्ष्मी रूपात तुमच्या घरी येत आहेत. जेव्हा लक्ष्मीच्या रूपात देव तुमच्या घरात प्रवेश करतील तेव्हा तुमच्या जीवनातील त्या उणिवा भरल्या जातील, त्या कमतरता खूप काही आनंदाने भरल्या जातील. तुम्ही जे वैभव इच्छित आहात ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, तुम्ही हा संदेश जर ऐकत आहात आणि तुमच्या डोळ्यातून काही काळापुरते अश्रू वाहत असतील तर ते अश्रू आता पुसून टाका, कारण देव तुमच्यासाठी आनंदी आनंद देणारे काही असे जे तुमच्या मनाला भावणारे आहे ते तुमच्या दिशेने पाठवत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. पुढे चालत राहा, कारण तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच येत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला शांतता प्रदान करीन. तुला तुझ्या आयुष्यात उच्चतम जीवन जगण्याची जी काही आशा आहे ती तुला प्राप्त करून दिल्या जाईल. तुझ्या जीवनातून ते काही अंधार आहेत ते दूर केल्या जातील. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू ज्या क्षेत्रांमध्ये तुझी प्रगती साध्य करू इच्छितोस त्याच क्षेत्रामध्ये तुला ती प्रगती पाहायला लवकरच मिळणार आहे. तुम्ही त्या आशेने उत्सुक व्हा, कारण देव तुमच्या मार्गात ती खूप काही शांतता आणि आनंद पाठवत आहे. तुम्ही जे काही कार्य हाती घ्याल त्यात मोठे यश देव तुम्हाला देत आहे. प्रत्येक क्षणाला देवाची खूप काही अशी इच्छा आहे की तुम्हाला ती मदत द्यावी आणि तुम्ही ते कार्य करत पुढे जावे. जर तुम्हाला देवाची मदत हवी आहे तर होय स्वामी आई, मला मदत हवी आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या अनुभवाच्या जोरावर तू जे काही कार्य प्रारंभ केले आहेस त्यात देवाने तुला मोठे यशही दिले आहे. पण तू अधिक यशाची खूप काही प्रयत्नही करत आहेस, तेव्हा आता अधिक जलद गतीने तुझ्या दिशेने येणारे यश तुला साध्य करायचे आहे. त्यासाठी अधिक प्रयत्नही करावे लागतील. देव तुला प्रत्येक बाजूने यशस्वी करत आहे. तू जर या मताशी सहमत असशील तर होय म्हण आणि पुढे जा. पुढे जाताना तुमच्या मार्गात तुम्हाला अनेक आशीर्वाद देण्यात येतील. देवदूत तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे असतील, कारण देवांनी तशी योजना आखली आहे. जर तुम्हीही या योजनेचे भाग बनू इच्छित असाल तर होय, मी या योजनेचा भाग बनू इच्छितो असे टाईप करा.
स्वामी आईवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी आईवर विलक्षण प्रेम करता, पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुमच्या जीवनात जे काही होणार आहे ते सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या खूप मोठ्या मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. तुम्ही जे वैभव आकर्षित करू इच्छिता तर आता पुढील काळ तुमचाच असेल. तुमच्या जीवनातून त्या कमतरता, त्या उणीवा नाहीसे करणारे आशीर्वाद तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही स्वामी आईचे खरे भक्त असाल तर होय, मी स्वामींचा भक्त आहे असे टाईप करा. हा व्हिडिओ संपण्यापूर्वी तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होईल. जर तुमची इच्छा आहे की ते सर्व काही तुम्हाला मिळो ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात, इच्छा करत आहात, तर आता तयार व्हा, कारण ते तुमच्या दिशेने देवानी आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात पाठवले आहे. देव म्हणतात, ज्यांना कुणाला आर्थिक मदत हवी आहे त्यांनी फक्त देवाचे स्मरण करावे आणि आपल्या कर्मात अधिक मन लावावे, कारण आता आर्थिक संपन्नतेकडे तुम्हाला वळवणारे आशीर्वाद प्राप्त होत आहे. तुमच्या कार्यात तुम्हाला वेगवान प्रगती दिसून येणार आहे. मागील काही काळात तुम्ही उतार चढाव पाहिले आहेत. तुम्ही काही कमतरतेचा सामना देखील केला आहे, पण पुढील काळ तुमच्यासाठी देवाच्या योजनेचा आहे. देव जेव्हा तुमच्यासाठी योजना करतात तेव्हा तुम्हाला काहीही कमतरता भासत नाही, उणीवा भासत नाही आणि भरभराट, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने तुम्ही परिपूर्ण केल्या जाता. देव म्हणतात, जिथे ज्यांना काही गोष्टी अशक्य वाटू लागतात त्या देखील देवाच्या आशीर्वादाने शक्य होऊ लागतात. तेव्हा काही आनंद तुमच्या आयुष्यात येणार आहे. त्यासाठी ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा. होय, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुमचा विरोध करणारे आणि तुमच्यासोबत शत्रुत्व करणारे काही तुमच्या जवळचेच असतील, पण त्यांना घाबरू नका, कारण देव तुम्हाला त्यांचा सामना करण्याचा ती शक्तीही प्रदान करणार आहेत. जर तुम्ही घाबरून मागे राहिलात तर लोक तुमचा गैरफायदा घेतील, तुम्हाला त्या ठिकाणी खाली दाखवतील जिथे तुम्ही उच्च आहात. तर त्या ठिकाणी स्वतःला तयार करा. देव म्हणतात, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, भिवू नकोस, पुढे चालत राहा. तू चुकीचा नाही हे मला माहीत आहे आणि जे तुला चुकीचे दाखवू इच्छितात त्यांना मी धडा शिकवणार आहे. त्यासाठी तूही सज्ज असणे तितकेच आवश्यक आहे. हा संदेश संपण्याच्या पूर्वी तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. ती स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर असावे असे मी तुम्हाला आज्ञा करतो.
तुमचे काही जवळचेच तुमच्यावर ईर्ष्या द्वेष करत आहेत, पण तुम्ही मात्र घाबरू नका, कारण आता तुम्ही त्या स्तरावर पोहोचवल्या जाणार आहात. तुम्ही देवांवर पूर्ण श्रद्धा ठेवताना मग भिवू नकोस. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कोणत्याही कार्यात न डगमगता पुढे जाण्याचे साहस दाखव, कारण मी तुला शौर्य आशीर्वाद प्रदान करतो. तुला विजय प्राप्त होईल याचा आशीर्वादही देतो. जर तू माझे आशीर्वाद स्वीकार करशील तर जीवनात कधीही तुला मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. पण माझ्या काही गोष्टी तुला पालन कराव्या लागतील. कधीही कुणाचा द्वेष करू नकोस, कुणाची ईर्ष्या बाळगू नकोस, कारण तू पूर्णत्व पावशील. तुझ्या जीवनात तुला कुठेही कमतरता उरणार नाही. बाळा, मी तुला तुझ्या जीवनात ते संपूर्ण आनंदही प्रदान करील आणि तुला ते सुखही देईल ज्यासाठी तुला इतरांकडे पाहावे लागणार नाही. म्हणून विश्वासाने पुढे चालत राहा. देव तुमच्या मार्गात तुमच्या विचारांच्या पलीकडे आशीर्वाद देणार आहे. ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सहमत आहात? जर असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी काही चांगले पाठवत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. दुर्लक्ष करू नका. जे कोणी दुर्लक्ष करतील ते खूप काही गमावणार आहेत, पण तुम्ही तुमची ओळख या जगात निर्माण करून देण्यासाठी जे काही संघर्ष पूर्वी केले आहेत त्याची किंमतही आता तुम्हाला दुप्पट होऊन प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही कर्म केले आहेत त्याचे फळही तुम्हाला दुप्पट होऊन प्राप्त होणार आहे. देवांकडे तुमच्यासाठी न्याय आहे. जर तुम्ही देवाची योजना स्वीकार करत असाल तर होय स्वामी आई, मला तुझी योजना स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, कधीही स्वतःला कमी मानू नकोस. तू जे काही कर्म करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची हमी देणारे माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवण्यात येत आहे. भीतीची आणि शंकेची ते भिंत मनातून पाडून टाक आणि मोकळ्या मनाने मी दिलेले ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार कर. बाळा, तुझ्या घरी मी येत आहे तेव्हा लखलखाट शुभच शुभ होणार आहे. सर्व दिशेने तू आनंदित होणार आहेस. सर्व दिशेने तुझ्याकडे भरभराट येणार आहे. तुमची स्वप्ने पूर्ण केल्या जाणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
स्वामी आईंचा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, जे कोणी भक्त या संदेशाला संपूर्ण ऐकत आहे त्यांच्या घरी ती भरभराट होईल, सुख संपदा वाढेल, आनंद वाढेल, आरोग्य चांगले राहील आणि विशेष करून आनंदाची बातमीही प्राप्त होईल. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीवर विश्वास करणारे ते सर्व काही स्वामी भक्त सुखी होत, आनंदी होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.